गाडीने एक नंबर केला. यातला बैल एक तीन साडेतीन लाखाचा बैल आहे.
हम्म.
मग त्यासनी कळल्यानंतर मग ते सचिन खेडेकर, ओमपुरी, संजय दत्त ते बघ बैलापाशी आलेत.
हा.
त्यांचं सगळं हे घेऊन, कॅमेरा घेऊन, आणि म्हणले ते असला कसला बैल आहे, आम्हाला बघायचा आहे.
हा.
म्हणले ते बैलाचा एवढा मोठा बैल आज पहिल्यांदाच ऐकलं की एवढ्या किमतीचा बैल माणसं घेऊ शकतात.
हा. हा.
त्या काय दोन हजार साली.
आणि संजय दत्त अं, सरांनी फोटो पण अं, त्याच्या छकड्यात बसून काढलेला.
हो, बसून काढलेत. डोक्याला टापर बांधून त्यांनी फोटो काढलेला होता संजय दत्त.
हा. म्हणजे
ते म्हटलं तुम्ही जाऊ नका.
हम्म.
एक दोन तीन दिवस मला आपलं तिथे ठेवलं होतं त्यांनी, तिथे ठेवलं, हॉटेलवर ठेवलं होतं मला. मी हॉटेलवर राहिलो आपलं निवांत, जे- जेवण खाणं सगळं द्यायची.
हम्म. हम्म.
ज्या ज्यावेळेस आप्पा येते ती तेव्हा तुझा म्हणलं, चाल.
हम्म. हम्म.
माननीय भगवानराव काकडे प्रसिद्ध नाव आहे, तुम्हाला पण माहित आहे, महाराष्ट्राला माहित आहे, प्रसिद्ध नाव आहे.
हम्म. हा, सगळ्या महाराष्ट्राला माहित.
तर त्या मैदानात त्यांच्याच बैलावर आमचा बैल होता पिस्तूल.
हम्म.
आमचा मुक्काम पडला होता त्या दिवशी.
हम्म.
मुक्काम पडून ते आम्ही एक नंबर तिथं केला होता.
हम्म. तर मित्रांनो, आज आपण अशा बैलाची मुलाखत घेणार आहोत की ज्या बैलानं अखंड महाराष्ट्रात त्याच्या मालकाचं आणि गावाचं नाव केलेलं, असा म्हणजे आप्पा पैलवान शिरवडे यांचा पिस्तूल. त्या पिस्तूलचं एक वैशिष्ट्य होतं की तो कोणत्याही बैलासोबत घाला, ज्या बैलासोबत घालाल त्या बैलासोबत तो एकच नंबर करून घरी येणार. आणि <clears throat> त्यामुळे त्याचे फॅन्स लोक म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रभर जगभर एवढे झालेली की सगळी त्या बैलाची सगळीकडे चर्चा, सगळीकडे वाहवा व्हायची. तर आज जाणून घेऊया पिस्तूलच्या मालकांच्याकडून पिस्तूलचा जीवन प्रवास. आप्पा पैलवान शिरवडे यांचा पिस्तूल. तर त्यांचे हे पुतणे आहेत, ते आप्पांच्या सोबत कायम पिस्तूल सोबत असायचे. त्यांना भरपूर ना त्या जवळजवळ ते बारावीत त्यावेळेस होते पिस्तूल घेतला त्यावेळेपासून ते असायचे. तर त्यांना सगळा इतिहास पिस्तूलचा माहित आहे. तर आज त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. तर पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा.
नमस्कार, मी हनुमान गणपत थोरात.
हम्म. तर पिस्तूल तुम्ही कसा खरेदी कसा केला?
पिस्तूल आम्ही पुसेगावच्या मैदानात खरेदी केला. पुसेगावच्या मैदानात त्याने एक नंबर केला आणि त्या दिवशी संध्याकाळी त्याचा व्यवहार झाला पुसेगावातच.
हम्म. हम्म. पण म्हणजे कसा नक्की तुमचं लक्ष कसं गेलं त्याच्यावर?
लक्ष म्हणजे बैल चर्चेत होता आणि त्याचं पहिलंच घाटाचं मैदान आम्ही बघितलं.
हम्म.
पहिलंच घाटाचं मैदान बघितलं, आमच्या घरचीच गाडी घेऊन आम्ही गेलो तिथं आणि तो पहिल्यांदाच कदमवाडीत पळायला कदमवाडीत पळायला तर बहुतेक त्या बैलाबरोबर पिस्तूलवर त्यावेळी मादर मोठीचा रायबान म्हणून बैल होता, ती गाडी पहिल्यात पळत होती.
हम्म. हा.
मग मी घाटावचं त्याचं पहिलंच मैदान असेल ते, आणि त्या मैदानात त्याने फेरं कडनं पळून त्यानं डावीने एक नंबर केला.
हम्म. हम्म.
त्याच्यावरनं परत तिथं जाईल तिथं तो एक नंबर करत होता.
हम्म.
परत आम्हाला पण आपण प्रत्येकाला वाटतं आपला पण बैल फायनलला पाहिजे.
हम्म.
मग आप्पा म्हणले आपण आता बैल घ्यायचाच मोठा एक मोठा चालतंय म्हणले.
हम्म. हम्म.
मग त्यांनी खरेदी केल्यानंतर दुसऱ्या दिवशी मला सांगितलं, आपण या बैल खरेदी केलाय, तू घरात कोणाला बोलू नकोस.
हम्म. हा.
एवढेपर्यंत झालं. आम्ही इथं खाली आमचं रान आहे, त्या रानात बसलो होतो आम्ही.
हा.
तर म्हणले कुणाला बोलू नकोस की आपण बैल खरेदी केलाय आणि म्हसरूळच्या बैल मैदानात आपणाला बैल येतोय.
हम्म.
मग बैल कुठला तर पिस्तूल म्हणलं. मी सुद्धा आश्चर्यचकित झालो त्यावेळी.
हा.
पिस्तूल म्हणजे तो टॉपचाच बैल.
हम्म. मग आता लोकांना बी कळू द्या की त्या काळात ज्या वेळेला तुम्ही पिस्तूल घेतला त्यावेळेस पिस्तूलची विक्रमी खरेदी म्हणजे महाराष्ट्रात त्यावेळेस एवढ्या जास्त किमतीचा बैल घ्यायचं डेअरिंग कुणीच केलं नव्हतं आणि ते आप्पांनी डेअरिंग केलं. तर कितीला असा घेतलेला पिस्तूल?
पिस्तूल आम्ही घेतला साडेतीन लाखाला, पण आम्ही गावात घरच्या भीतीनं, गावात म्हणजे काय माणसं असतात की बोलणारे, त्यांच्या भीतीनं आम्ही सांगायचं अडीच लाखालाच घेतलाय, पण खरेदी खरी किंमत होती साडेतीन लाख रुपये त्याची.
हम्म. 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 हम्म.
पण आम्ही कधी सांगितलं नाही साडेतीन, अडीच लाखालाच घेतलाय म्हणून आम्ही बोलायचं प्रत्येक ठिकाणी. आप्पा पण म्हणले एवढ्यालाच घेतलाय म्हणून सांग, त्याच्यावर काही सांगू नको.
हम्म.
पण खरी किंमत होती तेवढीच.
मग ज्यावेळेस पिस्तूल घेतला तर काही लोकांच्या घटना आम्ही असं बी ऐकली की पिस्तूल घेतला आणि तुम्ही त्याला जवळजवळ पंधरा तीन आठवडे घरी चालला नव्हता, सरकारांच्या पैसे ठेवलेला. काय का म्हण ठेवलेला?
तीच की घरात कोणाला माहित नाही, अचानक आता आलं की घरात वादावादी होणार, काय होणार.
हा. हम्म.
मग नंतर जर ऍक्सेप्ट केलं की घरच्यांनी पण, मग नंतर पंधरा दिवसांनी बैल आणला घरी आम्ही.
हम्म. हम्म. मग ज्यावेळेस पिस्तूल सगळीकडे चर्चेत आला, म्हणजे चर्चेत आधीपासूनच होता, पण ज्यावेळेस तुमच्या दावणीला पिस्तूल आला आणि त्यानं महाराष्ट्रभर नाव केलं तर घरच्यांचा पण पहिल्यांदा विरोधच होता. मग नंतर त्यांनी कसं काय पिस्तूलचा म्हणजे एक्सेप्ट केलं घरच्यांनी?
एक्सेप्ट गेलं म्हणजे काय झालं, प्रत्येक मैदानात जवळजवळ तुम्हाला सांगतो चार ते पाच महिने बैलांना कुठलं फायनल सोडलं नाही.
हम्म. हा.
प्रत्येक मैदानात तो गुलाल घेऊनच यायचा पहिल्यांदा.
हम्म. हम्म.
आणि नंतर हळूहळू तिथनं गुलाल घेऊन माणसं यायला लागली, मोठमोठी माणसं यायला लागली. आणि विशेष म्हणजे बैल एवढा मोठ्या रकमेचा, पिस्तूल माहीत होता आधी माहिती आहे, एवढ्या रकमेचा बैल घेणारा माणूस कोण म्हणून माणसं घरी बघायला लागली.
हा. हम्म.
एवढ्या मोठ्या विक्रमी खरेदी करणारा माणूस साडेतीन लाख त्यावेळीच तो माणूस बघायसाठी आमच्या घरी माणूस यायला माणसं यायला लागले.
हम्म. हम्म. मग त्यावेळेस घरच्यांचं, महिला मंडळींचं वगैरे काय रिएक्शन होतं?
घरच्यांचं एवढं काय नव्हतं, घरची काय महिला आहेत काही इन्व्हॉल्व नव्हत्या आमच्यातल्या, काय जम
हम्म. त्याचा असं भरपूर पिस्तूलचा किस्सा ऐकले ती, तर तुमच्या नजरेतला कोणता असा किस्सा सांगा चला.
त्याचं काय जाईल तिथलं किस्सा जायचं, जाईल तिथं तो फायनलच राहायचा.
हम्म. हम्म.
जोपर्यंत त्याला तो जखमी होत नव्हता, इंजर्ड होत नव्हता, त्याच्या पायाला लागलं तिथूनच बैल नंतर आता हाती गेला.
हम्म. हम्म.
तरी पण त्यानं तीन पायावर जवळजवळ तुम्हाला सांगतो शंभर एक फायनल केली.
हम्म.
त्यात आमच्याकडे जवळजवळ साठ पासष्ट फायनल एक नंबरची केली, राहिलेली जवळजवळ दीडशे फायनल टोटल झाली आमची त्याच्याकडे.
हम्म. हम्म.
मग त्या काळात पिस्तूल कोण कोणत्या बैलासोबत पळायचं?
त्या काळात अं, पुसेगावचा सुंदर, अण्णाकाळीचा परदान, लेंगऱ्याचा पिंट्या, विठ्ठल पैलवानचा राजा, परत अं, जिंतीचा सोन्या,
हम्म. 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 हम्म.
बाजा एक होता.
हम्म.
असं एक अं, घटना घडली. आता त्या माणसांचं नाव घेत नाही मी, कारण ते पण हिंद केसरीच आहेत बैलवाले ते दोन्ही पण.
हम्म.
त्यांनी अचानक अं, वा वडगावचं मैदान होतं, वडगावचं मैदान होतं आणि पायरा झाला होता आमचा त्यांच्याबरोबर.
हम्म. हम्म.
तर अं, अचानक संध्याकाळी सांगितलं बैल आमचा काही येऊ शकत नाही आणि बैल आजार आहे का बैल आम्ही आणत नाही.
हम्म. हम्म.
परत अं, मग आप्पा आमचे म्हटले आता आपण घरची गाडी नेऊया. घरची गाडी कधी आम्ही पळवली नव्हती.
हम्म.
मग गेलो घरची गाडी, तर तो बैल मैदानातच आहे.
हम्म.
मैदानात आहे तर अं, आता राग येणार साहजिकच आहे, बैल मैदानात आणि आजार आहे म्हणून सांगितलं आपल्याला.
हा.
मग आणायची तीच गाडी आमच्या गटाला आली.
हम्म.
जवळजवळ दोन टांग्याने गाडी मारली ती.
हम्म.
आणि घरच्या गाडीचं पहिलं मैदान आमचं ती.
हा.
आणि पिस्तूलची आमची खरी अब्रू राखली असेल तर त्या भांड्या बैलानं आमच्या.
हा.
जवळजवळ त्यांना तुम्हाला सांगतो चाळीस ते पंचेचाळीस फायनल आमच्या घरच्या गाडीने केलं.
हम्म.
जेव्हा कोणाला आम्हाला पायऱ्याला अडचण आली की तो बैल घेऊन जायचं, त्याच्याबरोबर आम्ही फायनलच करून घेऊन येतो.
हम्म. हम्म. मग पिस्तूल आपला एवढा म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात प्रसिद्ध होता तरी देखील कधी कधी त्याला पायऱ्याला अडचण येत होती. मग काय त्याचं कारण काय असायचं?
ना पायाला लागल्यामुळं, पायाला लागल्यामुळं बैल पुढच्या श- दोनशे फुटात तीन पायावर बैल यायचा.
हा. हा.
हा, कारण त्याच्या पायाला बैल धुता नाही तर तो बैल असा बैल होता, अंगावर पाणी सुद्धा घेऊन देत नव्हता बैल.
हम्म. हा.
त्या भीतीनं आम्ही असं त्याला सात आणि आठ जण धुयाला कुठले आणायचे म्हणून आपल्या बैलगाडीला डांबायचो आम्ही.
हा.
बैलगाडीला दोन्हीकडे बांधायचं आणि बैल धुयाचा.
हम्म.
मग अं, त्याला मोठ्यानं तो दिवडचा बाळू ड्रायव्हर मोठ्यानं असा आरडला, म्हणजे हालायला लागल्यावर त्या रागातच तो असा फिरला, कोणीकडे आला बैलगाडीच्या, त्याची कोणी लागली गुडघ्याच्या वरच्या बाजूला, गुडघ्याच्या वरच्या बाजूला लागली.
हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळी काही एवढं जाणवलं नाही, पण नंतर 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 ते जाणवायला लागलं लागलं ती आणि गट्टू दिसायला लागला. गट्टू दिसायला लागल्यावर गुडघ्याच्या वर बरोबर असं गट्टू दिसायला लागल्यावर आम्ही डॉक्टर्सनी बोलवलं, तर डॉक्टर म्हणले त्याच्यावर तिथं पाणी झालं.
हम्म.
मग अं, तेवढंच मग सोय काढून सोय मारायचं आणि ते पाणी काढायचं आणि मैदानाला घेऊन जायचं.
हम्म.
मग ते प्रत्येक मैदानाला व्हायला लागलं.
हम्म.
मग नंतर एक दोन महिने हे झालं की परत नंतर त्याची सर्जरी केली, ती काढलं, तरी पण काय तो फॉल्ट आम्हाला निघालाच नाही. कायम म्हणजे तुम्हाला सांगतो आणला की सहा महिन्यात त्याच्या पायाला लागलं.
हम्म.
नाहीतर तो बैल अं, बिना इंजडचा पडला असता, अजून त्याचं नाव आता आहे नाही, त्याच्या दहा पटी नाव आता झालं असतं मोठं.
म्हणजे त्याने दीडशे दीडशे प्लस फायनल घेतले, त्यानं कमीत कमी तीनशे साडेतीनशे तरी घेतले असते.
हो, तीनशे साडेतीनशे पाचशेकडे सुद्धा गेला असता तो बैल.
हा.
पण तो पायाला लागल्यामुळे तो दीडशे थांबला आणि शेवटी जखम ती जखमच असते.
हम्म.
आपणाला काटा लागला तर आपण पाय वर करून चालतोय.
हम्म.
मग त्याला त्याचं लोखंडाचा रोडा आत घुसल्यामुळे ते गट्टूच झाला आणि तिथं पाणीच व्हायला लागलं.
हम्म.
पिस्तूलचं असं शरीर वैशिष्ट्य नक्की काय होतं? लय तो खूप पळाला.
तो असं देवानं त्याला पळवण्यासाठी तयार केलेला असेल मी तर मानतो, कारण त्याचं देखणं रूप, त्याची शिंग, त्याचं शेपट, शेपटा शिंगाला ते एकदम पातळ होता, शेपट सुद्धा पातळ होतं त्याचं, आणि शरीर भरगस्त होतं त्याचं, मोठ्या मापाचा बैल होता तो,
हा हा हम्म हम्म म्हणजे काय शरीर रचना त्याची होती नक्की, असा वेगळा काय त्याचं होतं दुसऱ्या बैल?
पुऱ्या मापाचा बैल होता, मोठा बैल होता तो.
हा
त्याला काय असं कुठं कोण नावच ठेवू शकत नव्हतं ते.
हम्म. त्याची कोणती जात होती पिस्तूलची?
खिलारमधला होता तो, धनगर खिलारमधला होता, पण त्याला राग भरपूर होता.
हा हम्म. हा
हा, तो असा सात आणि आठ माणसांशिवाय तो सोडून देत नव्हता.
हा
धुयाचं म्हटलं तर आम्ही चौघ पाच जण नाही तर सहा जण लागायचे.
हा
शेवटी शेवटी आम्ही बैलगाडीला शेवटी आता प्रत्येक वेळी एवढी कुठली माणसं येत होती, पण कामाधंद्यातनं माणसं मोकळी नसायची.
हा
मग आम्ही बैलगाडीला झोपला, बैलगाडीला बांधून धुयाला सुरुवात केली.
हम्म.
धुतला एक दोन महिने धुतला तर शेवटी काय त्याला राग आला, बैलाला आरडलं, काय झालं, त्याला मोठ्यानं बोललेलं सुद्धा सण होत नव्हतं.
हम्म.
तो फिरला आणि त्या कोणीच घुसली त्याच्या पायात.
हम्म. मग पिस्तूल तरी कुठल्या मैदानात असं पाहिलेलं की तिथं तुम्हाला असं एकदम तुझं हृदय भरून आलेलं किंवा बास आपल्या पिस्तूलनं आपलं नावच राखलं, ते असं एखादं मैदान तुमच्या आहे का लक्षात?
निंबूचं मैदान, निंबूत यात्रेचं, हे मागं बसलं एवढंच वासरू होतं त्याच्याबरोबर.
काय क्षण होता? हा हा
आणि दुसरी खातीर पायरा केलेला, दुसरी खातीर पायरा केलेला.
हा
तिथं गेलो आम्ही, आदल्या दिवशी गेलो आणि वासरू बघून आम्ही झालो नाराज.
हम्म. हा
तर काय आपला बैल काय लेवलचा आणि वासरू जर घातले, आता काय करायचं म्हटलं, गेलो तर गेलो तर पळलोच पाहिजे.
हा हम्म.
गेलो, एवढंच वासरू होतं, जवळजवळ तुम्हाला सांगतो बारा तेरा महिन्याचंच वासरू असेल.
हम्म.
महेश काकडे यांचं वासरू होतं ते, महेश काकडे म्हणून होते.
हम्म.
मग गेलो, संध्याकाळी जेवण झालं, दुसऱ्या दिवशी बैल वासरू, बैल आणि वासरू आम्ही एका टेम्पोतनं मैदानात नेलं आणि गट निघाला अंतरानं आणि सीमेत टॉपच्या गाड्या लागल्या.
हम्म. हम्म. हम्म.
टॉपच्या गाड्या लागल्या, आता वासरू आहे म्हणल्यावर त्याच्याबरोबर चांगला बैल असला तर आम्ही भेटच नाही कोणाला.
हम्म.
वासरू असल्यामुळे धगमग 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 झाली. शेवट वासरानं बैलानं जवळजवळ दोनशे फुटात वासरू आथराई घेऊन आला.
हा
हा, आथराईच घेऊन आला वासरू.
हा
आणि त्यासनी सुद्धा विश्वास बसून आपली गाडी बसली, त्या मालकाची सुद्धा विश्वास बसून आपली गाडी एवढ्या चांगल्या गटात सीमित पळून लागल्या म्हणून.
हा
मग ते पण माणसं खुश झाले. पण फायनल तर लय अंतरानं केला.
हम्म.
आणि त्यांनी गावात तिथं निंबूतमध्ये मिरवणूक घेतली त्या बैलाची, पिस्तूलची मिरवणूक.
हम्म. हम्म. हम्म.
डीजे सांगितलं, हे झालं. त्या डीजे तर बैलानं एक दोन माणसं तोडवली. आम्ही आपला बैल शेवटी म्हणलं नको, आमच्या बैलाला सण होत नाही.
हा हम्म.
म्हणजे एवढी खुश झाली ती.
बाकी अशी त्याच्यासोबत अं, गटून पळणारी आणि यादगार अशी कुठली जोडी झाली?
बाजाची आणि पिस्तूलचीच.
काय त्याची म्हणजे बाजाची आणि पिस्तूलची जोडी कशी पळायची?
बाजा आणि पिस्तूल म्हणजे कुठं पण कुठल्या पण खांद्याला येऊन द्या, गाडी ती एक नंबरच करत होती.
हम्म. हम्म.
परत अण्णा गायचा परदान होता, शिवराजवाल्याचा सुंदर होता,
हम्म. हम्म. अं, पिस्तूलला असा कोणत्या ड्रायव्हरांना जास्त पळायचा?
बाळू ड्रायव्हर शिरव हे शापूरचेच.
हा. हम्म. म्हणजे काय म्हणजे काय ते म्हणजे बावी ड्रायव्हरांना जास्त एवढा पळायचा, काय त्याच गुपित काय होतं?
गुपित म्हणजे मार तेवढा असायचा पहिला.
हा.
आता बंदीत आता महाराज बंद, पहिला मार असायचा आणि त्यांचा आवाज बरदस्त बाळू ड्रायव्हरचा, त्या आवाजावर बैल उठायचे सगळे.
हम्म. हम्म.
आणि मी तर म्हणतो कराड तालुक्यात बाळू ड्रायव्हर सारखा ड्रायव्हर होणे नाही, पण आता कोण त्यांचं एवढं नाव घेत नाही.
हम्म. हम्म.
पण खरं हिंदकेसरी ड्रायव्हर कराड तालुक्यात संभाबा कालेकर आणि बाळू ड्रायव्हर.
हम्म. ते आता सगळ्या महाराष्ट्रात माहित आहेत, सगळ्यात अं, जुने ड्रायव्हर संभाबा आणि आता सध्या तरी
अहो बाळू ड्रायव्हर न पाहणाऱ्या गाड्या सुद्धा बाळू ड्रायव्हरने बसवलेत, म्हणजे त्यांच्या ड्रायव्हरकीच्या जीवावर.
हम्म.
आताची कशी आहेत बैल पळतात म्हणून ते ड्रायव्हर आहेत. म्हणजे
हम्म. मग अं, पिस्तूलचा असा नक्की अं, पळ कसा असायचा नक्की, म्हणजे मैदानात अं, सुट्टीला का पुढे जास्त, काय त्याचं असायचं विशेष?
पिस्तूल पहिल्यापासून एकसारखाच पळायचा आणि खाली स्पीड जादा होता.
हा.
खालचं स्पीड म्हणजे तुम्हाला सांगतो, लाडेगावला आम्ही गेलो होतो, पहिलंच मैदान म्हणजे इथनं गेल्यानंतर एक दोन तीन मैदान आमच्या म्हणजे आम्ही घेतला, दुसऱ्या दावणीला गेला, तिथं एक दोन तीन फायनल झाली आणि परत आमच्या दावणीला येऊन की लाडेगावच्या मैदानाला गेलो, तिथं पण हिंद केसरीच बैल आपल्याबरोबर, त्या बैलाचं काय मी नाव घेत नाही कारण तो बैल नामांकित आहे, हिंद केसरीच आहे.
हा. हा. हम्म. हम्म.
असा त्याची सुट्टी झाली, छकडं उचलून त्याच्या पाटाने पडलं, असं धापकीन आवाज आला, एवढा तडाखा त्याला खाल नव्हता.
हा. हा. हा.
छकड्यासकट ड्रायव्हर सकट उचलून म्हणजे त्या बैलावर असं छकडं जाऊन आपटलं, म्हणजे एवढी सुट्टी त्याची जोरात होती.
हा. हम्म. मग त्यावेळेस व्हिडिओ माध्यम न- नसायचं, काय नसायचं, मग निकालाचं कसं कसं असायचं?
निकालात काय पंच देतील तो निकाल, आणि पंच काय असं काय पार्सलिटी करणार आहेत पंच नव्हतं.
हम्म.
आता काय आता युट्यूब असल्यामुळे काय अडचण येत नाही, पण पहिल्या वेळी पण शक्यतो काय प्रॉब्लेम येत नव्हता निकालात.
हम्म.
गाड्या अंतर तर टाकून यायच्या, नाही तर फुटा दीड फुटात असलं तर पंच व्यवस्थित नंबर देत होते.
हम्म. पिस्तूलचं असं काय काय म्हणजे लोकांच्या कुठनं असं बी ऐकलंय की तुमच्या घरी जी गाडी होती फोर बाय फोर जिप्सी, त्या गाडीवर म्हणजे <clears throat> तुम्ही पिस्तूलचं नाव टाकलेलं त्या काळात, म्हणजे असं काय एवढं पण नव्हतं की बैलांची नावे वगैरे टाकणे असं, तर ते कसं काय टाकलं तुम्ही नाव गाडीवर?
गाडीवर नाव टाकलं म्हणजे आमच्या आप्पांची पिस्तूलवर लय जीव होता आणि त्यामुळं आमच्या गाडीत वाईज कलर काम करायचं होतं.
हा हा
मग त्यासाठी नेलं होतं आम्ही कराडला, गाडी लावली होती आणि येताना त्यांनी पिस्तूल नाव टाकूनच आणलं.
हा. हा
त्यानंतर मग गाड्यावनी अशी क्रेज झाली की बैलांचे नाव टाकायला.
हा
त्यानंतर भाज्याचं नाव आलं त्यांच्या पिस गाडीवर.
हा
मग असं मग कालांतराने प्रत्येकाच्या गाडीवर आपापल्या बैलांचे नाव यायला लागले.
म्हणजे महाराष्ट्रात सगळ्यात जर सुरुवात जर गाडीवर नाव टाकायची बैलांची केली असेल तर ते पिस्तूल पासून झाली.
झाले असेल तर पिस्तूल द्यायचं. हां, पिस्तूल.
हे एक म्हणजे वैशिष्ट्यच झालं.
हम्म.
आणि अं, मित्रांनो एक असा किस्सा की आतापर्यंत कुठल्या बैलासोबत म्हणजे घडला नसेल तसा की बॉलिवूडचे सुपरस्टार संजय दत्त, ओमपुरी असतील, ते देखील पिस्तूलला, सचिन खेडेकर ते देखील पिस्तूलला अशी एवढ्या मोठ्या किमतीचा बैल साडेतीन लाखाचा, तर ते देखील अचंबित झाले आणि बघाय तिथं मैदान तिथं होतं आणि त्यांची शूटिंग पण तिथं चालली, तर ते तिथं गेलेत की हा पिस्तूल कोण आहे, तर जाणून घेऊया त्यांच्या कुठनच, म्हणजे काय क्षण होता तो.
सचिन खेडेकर. आम्हाला पण काय माहित नव्हतं. तिथं मैदाना फलटणला मैदानाला गेलो होतो आम्ही.
हा.
पुसेगावचा सुंदर आणि पिस्तूल गाडी पळत होती त्यावेळी आणि त्या दोन्हीचाच पायरा होता. आम्ही गेलो, आम्हाला पण काय कळलं नाही नेमकं चाललंय काय मैदानाच्याकडे. त्यांचं शूटिंगचं रिफ्लेक्टर असेल, हे असेल, मोठं मोठं कॅमेरा, ड्रोन असं चालू होतं. पण नंतर कळालं की आम्हाला इथं पिक्चरचं शूटिंग आहे म्हणून.
हा
मग पिता पिक्चरचं शूटिंग होतं त्यावेळी.
हा
मग पिता पिक्चरचं शूटिंग होतं, शूटिंग हे झालं, गाड्या पळाल्या, फायनल झाल्या, गाडीने एक नंबर केला. आणि नंतर त्यासनी कळलं ना या गाडीने एक नंबर केला, यातला बैल एक तीन साडेतीन लाखाचा बैल आहे.
हम्म.
मग त्यासनी कळल्यानंतर मग ते सचिन खेडेकर, ओमपुरी, संजय दत्त ते बघ बैलापाशी आलेत त्यांचं सगळं हे घेऊन, कॅमेरा घेऊन, आणि म्हणले ते असला कसला बैल आहे, आम्हाला बघायचा आहे म्हणले ते बैल पिस्तूल म्हणून.
हा हा हा. हा
मग आले, त्यांनी फोटो बिटो काढले. ते म्हणले ते आम्ही आमच्या घरात लावणार. सचिन खेडेकर तर सर म्हणले मी माझ्या घरात लावणार फोटो बैलाचा. एवढा मोठा बैल आज पहिल्यांदाच ऐकलं की एवढ्या किमतीचा बैल माणसं घेऊ शकतात.
हा
त्या काय दोन हजार साली.
आणि संजय दत्त सरांनी फोटो पण त्याच्या छकड्यात बसून काढलेला.
हो, बसून काढलेत. डोक्याला टापर बांधून त्यांनी फोटो काढलेला होता संजय दत्त.
हा म्हणजे हे पिस्तूल पिस्तूलचं एक मोठं म्हणजे त्यानं पुण्य केलं असेल पिस्तूलनं काहीतरी, त्यामुळेच त्याला ते एवढे स्टार लोक देखील भेटायला आले.
आणि तो सीन पण आहे, पहिल्यांदा पिक्चर चालू होताना सीन आहे, पहिलं शर्यतीचा सीन पासून चालू होतं पिक्चर तो, पिता पिक्चर म्हणून आहे त्यांचा.
म्हणजे अं, पिस्तूलचं असं एक रेकॉर्डच झालं झालं की एखाद्या <clears throat> Bollywood स्टारच्या सुरुवात त्याच्या व्हिडिओनं, त्याच्या शर्यतीच्या व्हिडिओनं होते पिता पिक्चर मधले. तर पिस्तूलने असे ठळक ठळक मोठे मोठे नामांकित एक एक नंबर कोणते केलेले?
एक एक नंबर निंबूचा एक नंबर केला, किकलीचा एक नंबर केला, परत खातगोनचा एक नंबर, माळशिराचं पोळ्याचं मैदान, म्हणजे जेवढी नामांकित एक नंबरचे मैदान आहे त्यांनी तिथं एक नंबर केलेलाच आहे तेवढ्या त्या दोन तीन वर्षात.
हम्म. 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 हम्म.
काही काही ठिकाणी एक डबल सलग दोन दोन फायनल आहेत, ह्या वर्षीचं पण पुढच्या वर्षीचं पण.
हम्म. हम्म. म्हणजे रेकॉर्डच आहे त्याचं, डबल डबल फायनल घ्यायचं.
हो, एकाच मैदानात दोन दोनदा त्यानं काय एका ठिकाणी फायनल केलेत.
हम्म. मग एवढा पिस्तूलनं एक एक नंबर केले, सगळ्या महाराष्ट्रात जगभर तुमचं नाव केलं, गावाचं नाव केलं, मग त्याचा व्यायाम तुम्ही नक्की काय काय असा घ्यायचा?
व्यायाम म्हणजे चौथ्या पाचव्या दिवशी मैदानात असायचं, त्याला व्यायामाची काही गरजच नव्हती, कारण बैल आपला पाहणारच, त्यामुळं कायम मोठ्या पायऱ्यातच पळत गेला. पायऱ्यासाठी काय थांबायची बारी आली नाही, आणि पायऱ्यासाठी कधी थांबायची बारी आली तर आमचा घरचा बैल एक चांगला होता बांड्या म्हणून, तर आम्ही त्याच्याबरोबर गेलो तरी गाडी नंबरच करून यायची घरच्या बैलाबरोबर सुद्धा.
हम्म. हम्म.
आमच्या घरच्या गाडीनं जवळजवळ चाळीस पंचेचाळीस फायनल केलीत.
हम्म. बैल पळतो सगळं काय होतं, पण महत्वाचे असतात त्याला सोडणारे, करणारे, सुट्टी मेकर, नियोजन करणारे, तर ते कोण कोण असायचे?
आमचे सुट्टी मेकर म्हणजे शापूरचे शंकर मदने म्हणून होते, तेच बैल सोडायचा.
हम्म. हम्म.
आणि ते नसले कधी त्यासनी काय प्रॉब्लेम आला घरचा तर मी सोडायचो,
हम्म.
मी पण बैल सोडत होतो त्यावेळी.
हम्म. अजून त्याचं नियोजन कोण कोण करायचं?
त्याचं नियोजन शापूरचे बाळू ड्रायव्हर, दिवडचं बाळू ड्रायव्हर आणि आप्पाच.
हम्म. हम्म. मग ड्रायव्हर त्याच्यावर कोण कोण झाले पिस्तूलवर?
नव्याण्णव टक्के बाळू ड्रायव्हरच झाले, बाळू ड्रायव्हरनेच पळविला जास्त बैल तो,
हम्म. हम्म.
कारण बैल दोन्ही खांदे बाहेर नसल्यामुळे बाकीचा काही विषयच नव्हता त्या बैलाचा.
हम्म.
कुठला पण ड्रायव्हर बसला की तो गाडी चांगलीच पळत होती त्याची.
हम्म. त्या काळात पिस्तूल ज्या काळात पळत होता त्यावेळेस दळणवळणाचं काय एवढी साधनं नसायची, तर काय काय लोक ट्रॅक्टरात न्यायचे, काय काय चालवत न्यायचे मैदानाला <clears throat> किंवा कसे कसे, तर पिस्तूलचं कसं नियोजन असायचं मैदानात न्यायचं?
मैदानात न्यायचं म्हणलं की आम्ही बैल आदल्या दिवशी धुवून ठेवायचो, आणि टेम्पोवाले काय आमचे ठरलेले होते.
हा. हम्म.
पहिल्यांदा एक पाच वर्ष पंच्याण्णव ते दोन हजार पर्यंत तो हेळगावचा राजू म्हणून होता, पंचवीस पंचवीस टेम्पो नंबर होता त्यांचा, तो एक होता.
हम्म. हम्म.
नंतर दोन हजार पासून पिस्तूल आल्यापासून तो पाडेचा सचिन म्हणून होता, ते दोन हजार सात पर्यंत एकच टेम्पो होता.
हम्म. हम्म.
फक्त आदल्या दिवशी सांगायचं बैल उतरताना की आपणाला या मैदानात जायचं, तो बरोबर सातला इथे येणारच मैदानात.
हम्म. हम्म.
आणि तो पण असा होता, आमच्या पुढचा त्याला नाद होता बैलाचा, तो बैल धरू करणार, चकडं वाटणार, बैल धरणार आणि लय आनंद घ्यायचा त्या शर्यतीचा.
हम्म. म्हणजे पिस्तूलचा आणि त्यांचा मन लळा लागलेला आहे.
हो, लागला होता. त्या आमच्यापेक्षा त्याला कधी जायचं, किती वाजता जायचं त्याचाच फोन यायचा.
हा.
पहिलं काय मोबाईल नव्हतं, लँडलाईनवर लँडलाईनवरच पैरं व्हायचं पहिले.
हा.
आणि पहिली माणसं पैरच पडत नव्हते, तीन तीन महिन्याचं पैरं व्हायचं आधी.
हम्म.
तीन महिन्याचा पायरा आधी केलेला, त्या मैदानात दोन बैल आली होती आमची.
हम्म.
त्या आप्पांच्या ध्यानात नव्हतं. मी तरी म्हणलो होतो आप्पासने, आवा बैल आलाय आपल्या, आपला पायरा झालाय तांदूळवाडीला.
हम्म. हम्म.
आप्पांच्या काही ध्यानात नाही. मग गेलो, तो बैल आला, दोन बैल आली एका मैदानात, पहिलं एका बरंच परत दुसरा त्या ब- राहिलेल्या बैलाबरोबर दुसरा बैल आणि ते दुसरीकडे एक नंबर केला.
हम्म.
पण त्या पण आपल्या मोठ्या मनानं त्या माणसाने आपलं ऍक्सेप्ट केलं. मग आमचा बांधून ठेवतो म्हणले, तुमचा पळवा म्हणले, तो आणलाय त्या बैलाबरोबर.
हम्म. हम्म. तर पिस्तूलचा असा एक किस्सा आहे की भरपूर लोक असे जुन्यातले सांगतात, असे त्याचा विषय निघाला की तो कायम किस्सा निघतो की त्याचा शेपटा असा गोंडा वशिंडाकडे यायचा, तर त्या बद्दल काय सांगचाल वैशिष्ट्य त्याचं?
त्याचं सुट्टी बसणं शेपाटवर असायचं,
हम्म.
त्याचा असा शेपूट असा वर येऊन असा पाटाणी असायचा, असा एखादा काय म्हणते त्याला माकडागतच कायम असं शेपूट सुट्टी बसणं तिन्ही फेरानी, एक फेरा पण नाही.
हा हा
आत्ताच एक बैल काय काय बैल गटाला शेपूट वर करतो ते शेमीला करत नाही, तसं का ना त्याचं तिन्ही फेर शेपूट वरच.
हा हा हा
आणि तो धुयाला घेतला नाही आम्ही, त्या धुताना त्याला इंजर्ड झाला बैल आमच्याकडे, लागलं त्याच्या पायाला.
हा हा हा
नाही तर धुण्यामुळे त्यांना त्या अंगावर पाणी सुद्धा घेत नव्हतं, आणि धुयाला घेतला की शेपटवरच असायचं.
हा.
धुताना सुद्धा शेपट त्याचं धुवस तोपर्यंत शेपटवर, पाण्याचा दोन थेंब जरी अंगावर पडलं तरी शेपटवर करत होता ते.
म्हणजे त्याचं एक वैशिष्ट्यच होतं ते.
वैशिष्ट्य होतं त्या बैलाचं.
तर पिस्तूल एवढा पळाला सगळ्या महाराष्ट्रात, तुमच्या गावाचं तुमचं नाव केलं, मग त्याला मागणी पण आली असेल की?
आली मागणी त्याला, आम्ही घेतला. बैल लागायच्या आधी एक दोन महिने त्याला पार्टी आली होती, मुंबईवालीच होती.
हम्म. हम्म.
एक साडेचार लाखाला त्यावेळी मागितलं त्यांनी बैल.
हम्म.
पण नंतर आजोबा पण आमचं मैदान यायला लागलं, घरचा विरोध सगळा मोडला, त्यामुळे आजोबाच म्हटले बैल द्यायचा नाही आपलं, पाच लाख आलं तरी द्यायचं नाही.
हम्म. हा.
मग त्या बैलाचा विषय सोड, म्हणजे विकण्याचा विषय डोक्यातनं काढला,
हम्म. म्हणजे तुमच्या आजोबांचं पण बैलावर प्रेम.
प्रेम बसलं
मग मैदानात आजोबा गेल्यानंतर काय किस्सा असायचा त्यांचा?
आजोबासनी. मग आजोबा येणार असं त्या दिवशी आमची गाडी त्याची फोर व्हीलर, त्या गाडीवर बसून आजोबा हे बघायचे मैदान सगळे बघायचे.
हम्म. म्हणजे त्या काळात ते जिप्सीवर तुमच्या बसून मैदान बघायचे.
हो, मैदान बघायचे,
म्हणजे त्यापासूनच मला वाटतं हा ट्रेंड चालू झाला की गाडीवर बसून मैदानी बघण्याचा.
की गाडीवर बसून मैदान बघायचे.
पिस्तूल हे नाव जरा वेगळंच वाटतंय, तर ते कसं काय पिस्तूल नाव पडलं?
पिस्तूल हे नाव खरं म्हणलं तर आम्ही विचारलं त्या पहिल्या मालकासनी, हनुमा चेअरमसनी, तर म्हणले ते पब्लिकनं ठेवलेलं नाव आहे प्रेमापोटी, त्याचं नाव आहे खरं पहिलं राजा.
हा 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 हा
तर म्हणलं तुम्ही पिस्तूल का म्हणून नाव ठेवलं?
हम्म.
तर म्हणले ते की ह्यो सुट्टी झाल्यापासून जर सुटला, फाटीपासून तासापासून दोन फुटावर सुटला, तर फुटावर सुटला, कच्च्यावाला तर ती एक फुटच असणार.
हा.
इकडं तिकडं काय अजिबात गोळी मारल्यागतच बैल जाणार.
हा.
त्या जेवण माणसाने पिस्तूल हे नाव ठेवलं म्हणजे.
म्हणजे तो सुट्टीपासून असा सरळ दोरीतच जायचा.
दूर इथं जायचं, इकडं तिकडं सरकत नव्हता आणि कुठल्या बैलाला सुद्धा जाऊन देत नव्हता.
हा.
वाढला तर त्याला घेऊनच जाणार, पण इकडं तिकडं जात नव्हता.
म्हणजे मित्रांनो, एक नवीन रहस्यच कळालंय आज आपल्याला की त्याचं खरं नाव होतं राजा, पण त्याची ती पळण्याची एक अशी शैली होती की तो एका दोरीतच तास धरून जायचा. म्हणून पब्लिक लोक जे त्याच्यावर प्रेम करायचे महाराष्ट्रातले, त्या पब्लिक लोकांनीच त्याचं नाव पिस्तूल हे ठेवलेलं. तर असा होता आपल्या पिस्तूलचा जीवन प्रवास. तर दादा, तुम्ही आम्हाला एवढा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.